Hello friends, welcome back to new vlog. तर आज आहे, आज काय आहे, आज सॅटर्डे आहे आणि आत्ता वाजलेत रात्रीचे, आपलं वॉच तिकडे आठ वाजून पाच मिनटं झालेले आहेत आणि ह्या वेळेस मी रेडी झालेली आहे, खूप थकून आलेली. मी आणि अजय आम्ही दोघंही रेडी झालेलो आहे, कारण प्रथमेश येत आहे खूप दिवसानंतर, ऑलमोस्ट दीड दोन महिन्यानंतर. तुम्ही याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये त्याला बघितलं असेल तर तुम्हाला माहिती आहे, तो आमचा कलीग आहे, आम्ही सोबत काम केलेलं आहे. सो प्रथमेश आणि माझ्या लहान भावासारखा आहे. सो प्रथमेश येत आहे आणि आज आम्ही सगळे कुठेतरी बाहेर जेवायला जाणार आहे. तर मी रेडी झाले आणि आम्ही ऑफिसना लॉक करून वरती गेलेलो. तर ऑफिसमध्ये आल्या आल्या एकदम स्मेल यायला लागला मच्छीचा. तर तुम्ही याच्या आधीचा व्लॉग जर बघितला नसेल तर चॅनलवरती अपलोड आहे आपल्या, तुम्ही बघू शकता. झालेलं असं की जी मी तुम्हाला मच्छी दाखवली होती, पहिले तर माझं चुकलं, ती मोरा खाडी नव्हती, ती करंजा होती. ते माझं चुकलं, मी कन्फ्यूज झालेली, कारण तिकडे मोरा आणि करंजा अशा दोन आहेत. तर आपण गेलेलो करंजाकडे आणि तिकडे मच्छी घेतलेली आपण आणि ती घेतली होती बोंबील. तर मला माहीत नव्हतं की ती बोंबील पण साफ करायची असते. बाकी मला माहिती आहे, जे जे नवीन नवीन आयटम घेत असतो त्याचं मला आयडिया नसते की ती साफ करायची असं. मला वाटलं की चांगली असेल, पण ती मी आल्यानंतर ना, म्हणजे ती माझ्या डिक्कीमध्ये होती आणि डिक्कीमध्ये होती बराच वेळ होती, कारण त्यानंतर मी खूप कामं केले. म्हणजे मला जरा बँकेत जायचं होतं, तिथे गेली. त्यानंतर मी काय केलं, गाडी आलेली, सो मटेरियल वगैरे खाली करायचं होतं, तो दोन एक तासाचा पिरियड गेला आणि माझ्या लक्षात पण नाही की मी मच्छी घेतली. ओके, सो काका आले आणि काका बोलले की काय झालं मच्छीचं, तर तेव्हा मला क्लिक झालं, अरे हो मी मच्छी घेतली आहे. आणि ती मच्छी जी आहे, काका बोलले जा आता ती बघा, तिचा वास येत असेल. त्याच्यात माझा रेनकोट पण होता. तर रेनकोट तर मी इथे बघा असा ठेवला आहे चेअरवरती, कारण तो स्मेल जायला. काका बोलले स्मेल खूप खराब आहे. आणि <laughs> सिरियसली डिक्कीत अजून पण तो वास येतो असा उग्र कसा तरी. आणि रेनकोटचा येत होता म्हणून मी रेनकोट टाकला आणि त्या बॅगेत पूर्ण मच्छी खराब झालेली, ती घेतली तशी डस्टबिनमध्ये टाकली. म्हणजे मला आयडियाच नव्हती. तर फिफ्टी रुपीजची समथिंग काहीतरी घेतली होती बोंबील आणि ती सगळी खराब झाली. मग त्यामुळे ए अरे येडा आहे का, याला बघा किती जोरात ओरडला. तर त्यामुळे ती खराब झाल्यामुळे ना वास खूप घाण यायला लागलेला. यश, किंजल कुठे आहे?
वरती.
हाय कर. आणि यश इतका दिवसापासून बिझी झालाय ना, एक आठवडा झाला तो हार्डली एक ते दोन वेळेस आला आमच्याकडे फक्त. बिचाऱ्याची शाळा चालू झाली, सकाळी सकाळी उठतो दहा वाजता, मग जातो शाळेला. मग बिचारा शाळेतनं कधी येतो तू? पाच सहा सहा ना सात वाजता, सात वाजता शाळेतून येतात, लगेच ट्युशनला जातो.
सात.
बिचारा खूप हे झाला. मग आज आणि उद्या ना वेळ आहे. उद्या काय करायचं आपल्याला? हा अरे तुला विचारते मी यश,
मला उद्या जायचे हॉटेलला.
कोण कोण?
काका, मी आणि तुम्ही.
आणि किंजल कुठे गेली? हॉटेलला नाही, आपल्याला बाहेर जायचंय ना, बाहेर कुठेतरी जायचंय ना आपल्याला. जाऊ जाऊ कुठेतरी आपण उद्या जाणार आहे, पण तुम्ही येणार आहे का नक्की? किंजल कुठे आहे?
वरती.
ओके काका पण. गाइस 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 प्रथमेश से मिलना है.
अरे साहेब आले, एसी बीसी लावा मग. आपल्याला लग्न करायचंय पुढच्या वर्षी.
तो विकास विकासला फोन लावा ना, विकासला फोन लावा. आम्हाला काय सरळ उत्तरच दिला त्याला तर काय व्यवस्थितच बोलायचं.
काय करायचंय? अमोल चम्मच दे.
आईस्क्रीम है.
लोन चालू आहे, मला लोन ट्रान्सफर करायचं आहे आपल्या बँकेत.
याच्यापेक्षा भारी दिसतंय.
ते सांगतील तो काय काय डॉक्युमेंट द्यायची.
हम्म
लगेच नाही ना,
लगेच नाही
मस्त आहे.
जाऊ दे ना, पाच सहा हप्ते.
चला आता आपण चाललोय आम्ही आगरी तडक्याला. आठ वाजता निघणार होतो आम्ही, दहा वाजले. आता आम्ही दहा वाजता चाललोय आगरी तडकामध्ये.
माझी छत्री.
अरे छत्री इथे जायचं आहे ना. तर फ्रेंड्स आम्ही चाललोय आगरी तडक्याला. पण तुझी पण लाईफ आता कमी नाही.
तो पण लागलेला नाही माझ्या.
अरे समजाव रे. ग्रुपवर सगळं
हा ग्रुपवर खरंच. इकडे हाय. नाही मी व्हिडिओ घेते.
ए अमोल घे, अमोल घे. अरे घे की.
नाही नाही तुमची तू मेन आहेस.
ए सांगा रे. रे बाबा मोजिटो तुम्ही पेताव का नाही ते आले का?
नाही अजून नाही पेलं. हे कोणाच एवढं फोनवर बोलतात?
यांना.
भाकरी पाहिजे तर भाकरी पण आहे.
भाकरी नको.
भाकरी आम्ही रोज खातो.
नको, भाकरी नको.
दुसरं काहीतरी बघा.
नानच सांगा, नान किती हवे? सात.
तीन, चार, पाच, छे, सात आणि आठ.
सात आहे ना?
नाही, माझं नाही.
सात.
त्या व्हेज.
अं, चार चार दे. पहिले सात द्या, नंतर मग चार ग्रेव्ही ठेवा. स्टार्टरला
हा बरं आहे की. हा, मसाला पापड दोन स्टार्टर.
मसाला पापड द्या.
हो.
तर तुला काय सांगू मी, ते सगळं पनीरचंच आयटम आहे याच्यात.
व्हेजमध्ये सर्व पनीरचंच आहे का? व्हेजमध्ये
व्हेज मध्ये पनीर शिवाय काय येतं अजून? पनीर काय येणारच नाही.
मंचाव सूप, अजून काय आहे?
ते एकच खाणार नाही
स्टार्टर मध्ये काहीतरी सांग
अरे हे कसलं सांग.
व्हेज मराठा आहे, व्हेज आलिशान
छोटस.
हे बघ, हे स्टार्टर आहे.
आहे, व्हेज कोल्हापुरी आहे.
थांब.
हे कधी थाळी थाळी बघा ना त्यांना.
पनीर
त्यांना असं घेऊ दे की ते पूर्ण स- हा संपवतील असं.
ते नाही आहे ते.
का अरे खाडं झाली तर
हा,
ते जेवण करून
दिसायला लागलेलं आहे.
व्हेज मध्ये फक्त मसाला देऊ ना.
आले आहे, त्यांनी जेवण केलंय.
हाल चाललेत माझे.
हाल चालले आयुष्य.
हे जास्त हाल करता यांचे.
पोट सुटलं, इकडं वाळलं.
आज काय
इकडं वाढलं कारण इकडचं इकडे गेलं.
म्हणजे आजची मीटिंग कॅन्सल करू, उद्या
एक दिवस आहे ना, एक दिवस मला
आज सर्व तेच आहे यार. पनीर टिक्का हरियाली.
हा, तुम्हाला काय करतो, येऊन जेव्हा जाईल ना
इन्क्लुडेड मी, इन्क्लुडेड मी.
तुला तुला
काहीतरी नवीन सांगू?
जेव्हा हा जाईल ना तेव्हा तुम्हाला कॉल
फ्रेंच फ्राईज.
पनीर टिक्का हरियाली काहीतरी नवीन आहे.
नको ते.
हा बघ, पनीर टिक्का पण तीनशेलाच आहे, हरियालीवाला पण तीनशेलाच आहे.
अहो घ्या हो वहिनी, काय आवडतंय तुम्हाला?
अरे तू एकटे नको खाऊ, आम्ही खाऊ.
तुम्ही नका टेन्शन घेऊ, इथं आहे आम्ही, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
आम्ही खाऊ. पनीर टिक्का हरियाली कसं आहे? स्पायसी फ्राय मध्ये काय, विदाऊट ग्रेव्ही आहे?
पालक पनीर नाही चार, पालक पनीर नाही.
पनीर टिक्का मसाला घ्या ना मग रेड ग्रेव्ही मध्ये.
जायचंय पण माथेरानला.
नाही नाही, सॅटर्डे संडे सोडून कधी पण चला.
आता बघा, नाही म्हणत येऊ.
माथेरानला मी त्या दिवशी जाऊन आलो.
आता आम्हाला घेऊन चला, मग
सॅटर्डे संडे एवढा बेकार आहे ना तो, आता
मागच्या मागच्या सॅटर्डे संडे दोन दिवस होते माथेरान.
आम्हाला
नका जाऊ.
घ्या ना सुट्टी, घ्या ना तुम्ही.
घेऊन चला.
सॅटर्डे संडे सोडून इतर वेळ सुट्टी घ्या ना. बोललोय ना की बोललो.
तुला सुट्टी कधी नसते.
जायचं ते
काय केवढा येऊन नाही चालत, मागच्या डायरेक्ट
असंच सॅटर्डेला प्लॅन करशील.
कोण इंटरेस्ट घेत
क्या?
व्हेज एक ही है इधर इधर, हम ले लेंगे बाद में. हाँ,
मग यार हे कसलं मागवलं तुम्ही? हंडी कसलं मागवलं?
मग काय पाहिजे?
चिकन हंडी. ही हंडी बघ केवढी आहे.
ती मटन हंडी
अरे काय,
मटन आहे का?
मोठी आणि त्यांनी हाफ आहे ना ती चिकन केली.
अरे तुला असं वाटतंय की इथे संपणार नाही?
मला पहिलं सकाळी सांगितलं असतं, दुपारी जेवलो नव्हतो.
उलट ते खा ते पिलं ना जेवण कमी जातं.
जेवला नाही
आता ना
पण जेवला नाही.
हा.
आठ वाजता मी नाश्ता केलं नाही.
ऍक्च्युली ते ना वाढवतो आम्ही इकडून करतो.
चिकन मत सर्व करो, सिर्फ मटन अंडी सर्व करो. हाँ, बाद में
हे व्हेज येतो. नाही, त्यांना काय प्रॉब्लेम नाही.
नेमके ना इथं गाणे पण चालू आहे. त्या गाण्यांच्या ह्याच्यात बोललेलं नाही टाकतायत ना.
यार, सुक्क काय दिलं मला?
सुक हांडी अशीच असणार.
ही साईज मोठी आहे.
यांना रोटी नाही आणली का?
ती रोटी सोबत थोडी खाणार.
म्हणून तू बारीक आहे.
मी केली सुरुवात.
बाबाच्या नावाने ठेव आणि बाकी
एक ही है ना?
मी जेवून एवढा खाणार आहे.
एक बाकी आहे. हे लवकर मध्ये
हम्म
एक बाकी हे मध्ये लोक
आपको चिकन डालो कौन मटन?
काढून जेवायची सवय आहे आणि बघून नाही शकत होते.
ग्लास घ्या तुम्ही. हा चमचा.
पाहिजे का?
आहे, चांगलं आहे.
आपल्या साईडला ठेवलाय ना तो, त्याला परत वापरायला ठेवला.
चांगला आहे.
प्यायचे रे.
छान. अरे हा, स्टाईल बदलली तुझी जेवायची थोडी. हा. हम्म हम्म हिची थोडी जेवायची स्टाईल बदलली बघितलं, थोडा अपग्रेड झाला.
हम्म.
कशाचा अपग्रेड?
अबे, अंबानीच्या सोबत राहतोय ना आता तो.
कॅपुचिनो ती. हा, बरोबर आहे हे पण आहे. त्याच्याकडे त्यांचे मेल ऍड्रेस वगैरे पण आहे.
प्रथम काय नेहमी शिकला काय बोलत नाही. तिखट आहे म्हणा.
स्पायसी आहे पण हे पण स्पायसी आहे.
अद्रक थोडी.
हे इथं दिसू शकतो आपण. हा, चला चला, आता इथे नाही दिसणार, नाही यायचं त्यांना.
या ना या घे.
हे मस्त आहे. हा, हे छान आहे. हा, इथे आपण काढू शकतो, पण हे लोक इंटरेस्टेड.
चलो. त्यांना इथे काय? हा, काहीतरी असेल. नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काय झालं?
पार्किंग, पार्किंग आहे, पार्किंग. म्हटलं इथं काय बघू, पार्किंग आहे.
त्यांनी सगळ्यांना रस्ता
हम्म सगळ्यांनी इथं मस्त फोटो आला असता, सगळ्यांचा छान आला असता.
सगळ्यांचा ना.
ते आता परत येणार नाही.
नाही येणार ते, खूप आळशी लोक आहेत. <laughs> नाही काही करणार, लक्षच नाही द्यायचं, मग नाही काय करत. हे बाई, इकडे येऊन गप्पा मारत बसले, पण तिकडे नाही आले फोटोला.
हे सगळी नाटकी आहे ना, बंद करा जरा.
काय अमोल पाठवतो बाराशे.
अमोल, थोडं नेरूळपर्यंत चालतंय ना आपल्याला?
तू बाराशे पाठवतो क्या ते बोल आधी. बोल. तेरे में कितना दम है बोल जा.
चला मॅडम, लवकर सर्व.
Bye bye.